नमस्कार, मी सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सर्वांचाच आवडता मिनी पिझ्झा बनवणार आहोत आणि ही पिझ्झा बनवण्याची ट्रिक्स एकदम सोपी आहे. हे मी ब्रेड घेतलेले आहेत. आपण अशा पद्धतीने त्यांना कट करून घेतलेला आहे राऊंड शेपमध्ये. हे सर्व ब्रेड आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. हे ब्रेड आपण पिझ्झाचा जो बेस असतो त्यासाठी यूज करणार आहोत. ब्रेड आपण सर्व कटिंग करून घेतलेले आहेत. हा मी मेयोनीज घेतलेला आहे. तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मेयोनीजमध्ये आपण टोमॅटो सॉस ॲड केलेला आहे. मेयोनीज आणि टोमॅटो सॉस छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉस आणि मेयोनीजचं मिश्रण फारच अप्रतिम लागतो. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. हा मिश्रण आपण पिझ्झाच्या बेसला लावून घेणार आहोत. त्याआधी आपण दुसरी तयारी करून घेऊया. हे मी स्वीटकॉर्न घेतलेले आहेत, म्हणजे मक्याचे दाणे, ते न बॉईल करताच घेतलेले आहेत. आणि आपण ह्याच्यामध्ये किसून ॲड केलेला आहे चीज, चिली फ्लेक्स म्हणजे सुक्या मिरचीचे तुकडे, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ आपण बिलकुलसुद्धा यूज करणार नाही आहोत, कारण की आपण ह्याच्यामध्ये ऑलरेडी पूर्ण चीज यूज केलेला आहे. या बेसला आपण ही पेस्ट लावून घेणार आहोत. छानपैकी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जो सारण आपण चीजचा बनवला होता तो ह्याच्यावरती ठेवून द्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने सर्व बेस आपण तयार करून घेणार आहोत. हा मिनी पिझ्झा आपण बिना ओव्हनचा बनवणार आहोत आणि सर्व बेस आपण बनवून तयार केलेले आहेत. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवून दिला होता. त्याच्यावरती आपण बटर घेतलेला आहे आणि आपण हा बटर सर्व तव्याला लावून घ्यायचा आहे छान. जे आपण बेस तयार केले होते मिनी पिझ्झाचे ते याच्यावरती ठेवून द्यायचे आहेत. ते व्यवस्थित ठेवल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी स्लो फ्लेमवरती आपण हे झाकून ठेवून देणार आहोत. 2 मिनिटानंतर आपला मिनी पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व बेस बनवून घ्यायचे आहेत. फारच टेस्टी आणि अप्रतिम रेसिपी आहे. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि मुलांची सर्वांचीच फेवरेट रेसिपी बनेल ही. आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.